नमस्कार, मी मनीषा आवळे, ज्योतिषशास्त्री तसेच वास्तुतज्ज्ञ. आज तुम्हाला पश्चिम दिशेविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. तर पश्चिम दिशा ही सर्वसाधारणपणे सर्वांसाठी चांगली मानली जाते. ही दिशा इच्छापूर्ती, लाभ प्राप्तीची दिशा आहे. तसेच ह्या दिशेवर शनिग्रहाचा अंमल आहे. तसेच शिस्त, स्थैर्य, कर्म, धैर्य, दीर्घकालीन लाभ यांचा प्रभाव जास्त प्राप्त होतो या दिशेकडून. जसे कुंडलीमध्ये 11वा भाव हा लाभस्थान, इच्छापूर्ती आणि नेटवर्किंगची जागा दाखवणारा भाव आहे. तसेच वास्तुशास्त्रामध्ये पश्चिम दिशा ही इच्छापूर्ती आणि लाभाची दिशा समजली जाते. पश्चिम दिशेचे खास वैशिष्ट्ये जर पाहिले तर ह्या दिशेची जी देवता आहे ती वरुण देवता आहे. त्याचबरोबर ग्रह शनी आहे. ही दिशा वायुतत्व याला प्रभावित करणारी दिशा आहे. चुंबकीय कंपासप्रमाणे 247.5 ते 292.5 या क्षेत्रामध्ये पश्चिम दिशा येते. पश्चिम दिशेला सूर्यास्त होतो. जर पश्चिम दिशा निर्दोष असेल, संतुलित असेल तर ही दिशा यशप्राप्ती देणारी दिशा आहे, प्रसिद्धी वाढवणारी दिशा आहे, संपन्नता, धनप्राप्ती वाढवते. त्याचबरोबर आपण जे प्रयत्न करतो ते व्यर्थ जात नाहीत. त्या आपण ज्या गोष्टीसाठी आपली ऊर्जा खर्च करतो ती ऊर्जा व्यर्थ जात नाही. थकवा कमी करून कामाची गती वाढवणारी ही दिशा आहे. त्याचबरोबर जलद निर्णय व कार्यक्षमता, कोणत्या वेळेला कोणता निर्णय घ्यावा याची क्षमता प्रदान करणारी ही दिशा आहे. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर ही दिशा माणसाला काम करणे चालू ठेवण्याची जिद्द तसेच प्रयत्नांना रिझल्ट मिळवून देणारी ही दिशा आहे. ह्या दिशेमध्ये प्रवेशद्वार असल्यास काय परिणाम मिळतात ते आपण पाहून घेऊया. पूर्ण पश्चिम दिशेमध्ये काहीच असे भाग आहेत, देवता आहेत, त्या दिशेला जर आपले प्रवेशद्वार असेल तर आपल्याला पश्चिम दिशेचे हे ज्या मी गोष्टी सांगितल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला प्राप्त होऊ शकतात. परंतु पूर्ण पश्चिम दिशेमध्ये ज्या देवता येतात त्या सर्वच देवता आपल्याला लाभदायक असतात असे नाही. तर पश्चिम दिशेमध्ये मी तुम्हाला जी चुंबकीय क्षेत्रातील कंपॉसमधील डिग्री सांगितली आहे त्या दिशेमध्ये जर तुमचे प्रवेशद्वार असेल तर तिथून तुम्हाला ते गुण प्राप्त होऊ शकतात. परंतु काही दिशा म्हणजेच देवता पितर असलेल्या पदावर जर तुमचे प्रवेशद्वार आले तर आयुष्य आणि धनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. स्थैर्यामध्ये बाधा निर्माण होऊ शकते. वारंवार अडथळे निर्माण होऊ शकतात.
दुसरी जी देवता आहे ती दौवारिक देवता आहे. या पदामध्ये जर मुख्य प्रवेशद्वार आले तर विचारांमध्ये अस्पष्टता, दूरदृष्टी कमी असू शकते, करिअरमध्ये अस्थिरता, जीवनाच्या महत्त्वाच्या भागात असुरक्षा, तसेच निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ शकते. तसेच सुग्रीव नावाचं जे पद आहे देवतेचे, तिथे विकास आणि संपन्नतेचं कारक म्हणून मानले जातात ही देवता. ह्या पदामध्ये जर दरवाजा असेल तर अविश्वसनीय पण दर्शनीय समृद्धी प्राप्त होते, ग्रोथ खूप लवकर होते, प्रतिष्ठा वाढते. तसेच देवता पुष्पदंत ह्या पदामध्ये जर प्रवेशद्वार असेल तर ना विशेष लाभ ना हानी, संतुलित असं आपलं जीवन प्रवास राहतो, संतुष्ट व सहज जीवन प्राप्त होते. तसेच देवता वरुण ह्या पदावर जर आपले प्रवेशद्वार आले तर अतिमहत्वाकांक्षा वाढू शकतात, उत्कृष्ट प्रदर्शन व्यक्तीकडून होऊ शकतं, परंतु व्यक्ती जीवनामध्ये दिखावा किंवा शो ऑफ करणाऱ्या जास्त असू शकतात, इमेज कन्सर्न जास्त असू शकतो त्यांना. देवता असुर ह्या पदावर जर प्रवेशद्वार असेल तर मानसिक समस्या जास्त असू शकतात, मानसिक तणावग्रस्त, मनातल्या मनात घुटमळणे, चिडचिड होऊ शकते. त्याचबरोबर देवता शोष ह्या पदावर जर प्रवेशद्वार आले तर छोट्या छोट्या आनंदापासून वंचित राहणे, नेहमी निराश राहणे, व्यसनाधीनता होऊ शकते. त्याचबरोबर देवता पापयक्ष्मा ह्या पदावर जर प्रवेशद्वार असेल तर स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करणे, चुकीचा मार्ग स्वीकारण्याची प्रवृत्ती, नैतिकता कमी होऊ शकते. सर्वोत्तम जर प्रवेशद्वार पाहिले पश्चिम दिशेसाठी तर सुग्रीवपद आणि पुष्पदंतपद हे दोन एंट्री झोन घरात स्थैर्य, संपन्नता आणि संतुलन देणारे आहेत. त्यामुळे तुमचे पश्चिम दिशेमध्ये जर प्रवेशद्वार ह्या पदामध्ये असेल तर तुम्हाला स्थैर्य, संपन्नता आणि संतुलन तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होऊ शकते. आज आपण पश्चिम दिशेविषयी माहिती घेतली. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.